तुकाराम मुंढेंनी Solapur चे उपजिल्हाधिकारी म्हणून ऑगस्ट 2005 मध्ये आपल्या प्रशासकीय कारकिर्दीला सुरुवात केली होती. त्यानंतर विविध जिल्ह्यात जिल्हाधिकारी व महापालिका आयुक्त आणि सचिवपदी त्यांनी कारकीर्द गाजवली. मात्र सातत्याने बदली होणारे अधिकारी म्हणून त्यांची ओळख Maharashtra पुढे आली. विशेष म्हणजे 16 वर्षांच्या कार्यकाळात त्यांची 19 वेळा बदली झाली होती. आता पुन्हा एकदा त्यांची बदली करण्यात आली आहे. जून 2023 मध्ये राज्याच्या पशुसंवर्धन आणि दुग्ध विकासाच्या सचिवपदी त्यांची बदली करण्यात आली होती. विशेष म्हणजे त्या अगोदर अवघ्या एक महिन्यापूर्वीच Marathi भाषा विभागात बदली करण्यात आली होती. आता आज पुन्हा त्यांची बदली करण्यात आली आहे. तुकाराम मुंढे यांची 18 वर्षांच्या सेवेत जवळपास 21 वेळा बदली झाली आहे. ते 2005च्या IAS बॅचचे अधिकारी आहेत.
चव्हाण हिरो विडा V1 electric scooter आता 94,700 रुपयांपासून उपलब्ध. खास शुभारंभानिमित्त डेबिट व क्रेडिट कार्डवर 39,000 रुपयांपर्यंत डिस्काउंट. 2.99% व्याजदराने कर्ज उपलब्ध. विडा पॉवर बाय हिरो. दोन काढता येण्याजोग्या battery, 165 kilometre certified range, extended battery warranty, running cost फक्त 18 पैसे पर किलोमीटर. पत्ता: चव्हाण ऑटोमोबाईल्स, अक्कलकोट रोड, Solapur. संपर्क 8805986570.